नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. आज नागपंचमीनिमित्त आपण करणार आहे गव्हाची खीर आणि कानोले. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नागपंचमीचा नैवेद्य असतो. कोणाकडे पुरणाचं दिंड असतात, कोणाकडे गव्हाची खीर कानोले असतात. प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे प्रत्येकाकडे वेगवेगळा नैवेद्य असतो. तर आज आपण करणार आहे गव्हाची खीर आणि कानोले गव्हाचे. त्यासाठी मी रात्री एक वाटीभर गहू भिजत टाकलेले आहे. ते सकाळी चाळणीवर उपसून ठेवले आहे. आता ते आपण मिक्सरला थोडे जाड बारीक बारीक करून घेणार आहोत आणि वरची सालं त्याचे पाखडून घेणार आहोत, म्हणजे काढून घेणार आहोत. तर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, आपण मिक्सरमध्ये असे छान गहू असे दळून घेतले जाड बारीक आणि त्याची सालं अशी अशी खूप वरती अशी चोळून काढून घेतलेली आहे. आता आपण ते कुकरला लावूया. त्यासाठी आपण कुकर ठेवूया. आपण कुकरमध्ये साजूक तूप टाकलं आहे एक मोठा चमचाभर. त्यामध्ये आपण काजू बदामचे काप टाकणार आहोत आणि ते चांगले फ्राय करून घेणार आहोत. काजू बदाम ऐच्छिक आहे. आता आपण खोबऱ्याचे काप करून टाकणार आहोत. तुम्ही खोबरं किसून सुद्धा टाकू शकता. थोडंसं लालसर झालं की आपण खोबरं चांगलं लालसर करून घ्यायचं आहे. आता आपण यात गहू घालूया. आणि ते छान परतून घेऊया.
ही गव्हाची खीर खूप पौष्टिक असते. आपले मराठी सण आहेत, त्यामध्ये प्रत्येक सणाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं आणि प्रत्येक सणाला बनवलेला पदार्थ त्या त्या सणाशी निगडीत असतो. नागोबाला दूध आवडतं नागपंचमीला, त्यामुळे आपण दूध टाकून त्याला दुधा लायाचा नैवेद्य दाखवणार आहोत असतो. त्या दिवशी तळण करू नये, कापू नये अशी पूर्वापार परंपरा आहे, ती आपण जपत असतो. आता आपले हे गहू चांगले परतून झालेले, यामध्ये मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करत ठेवले, ते टाकणार आहोत. साधारण 1 वाटी गहू आहे, तर आपल्याला पाणी जवळजवळ 4 वाटी पाणी घालायचं आहे, कारण गहू शिजायला वेळ लागतो. आता आपण हे कुकर लावून झाकण लावून जवळजवळ 7-8 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरला गहू शिजत आहे तोपर्यंत आपण कानोल्यासाठी पीठ भिजवून घेऊ. 1-2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं आपण यात चवीपुरतं मीठ घालणार आहे. 1-2 चमचे तेल घालणार आहोत आणि पोळीसारखं पण थोडंसं घट्ट भिजवून घ्या, कारण आपल्याला कानोले पातळ लाटायचे आहे, तर थोडंसं घट्टसर पीठ भिजवून घेणार आहोत. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे, ते आपण एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. आता आपण कानोले लाटून घेणार आहोत. बारीक लाटायचं आहे आपल्याला, पीठ थोडं कमी लावायचं आहे, नाहीतर ते पीठ आपल्याला ते दिसतं ते पोळीवर. अगदी बारीक छान लाटायचं आहे. या दिवशी आपण कापू नये, चिरू नये, तर मुलांना इडल्या किंवा इतर ठिकाणी इडल्या असं उकडीचे पदार्थ आपण करून मुलांना देऊ शकतो, कारण मुलं हे खातात की नाही शंका असते म्हणून. आता आपण त्याला तेल लावून घेणार आहोत.
हे गरम गरम उकडले ना की गरम गरम खायला पण खूप सुंदर लागतात कानोले. खिरेबरोबर किंवा वरणाबरोबर तूप टाकून गरम गरम ठेचा असतो त्याच्यावर खिरेबरोबर सुंदर लागतात. हे बघा, जास्त प्रेस नाही करायचं, या प्रकारे आपण लाटून घेणार आहोत. या बाजूला मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर स्टीलची चाळणी ठेवली आहे, तर ते आपण स्टीम करून घेणार आहोत. तर आपण आता कानोले वाफवायला ठेवणार आहे. या प्रकारे आपण 4 कानोले वाफवून घेणार आहोत आणि याच्यावर झाकण ठेवणार. एक 20 मिनिटांनंतर आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आपण गॅस कुकर उघडलेला आहे. तर आपली खीर बघा अशी छान मऊ शिजलेला आहे गहू. आणि आता आपण या स्टेजला एक अर्धी वाटी साखर घालणार आहोत. गोडाचं प्रमाण तुमच्यावर ठेवा, म्हणजे तुमच्या घरात कसं गोड लागतं तसं. कोणी गूळ पण घालू शकतं, कोणी साखरही घालू शकतं, तुमच्या आवडीनुसार घालू शकतं. आता हे थोडा वेळ आपण साखरेचं पाणी सुटेल ते आटू देऊ. हे बघा, आपली खीर छान, गव्हाची खीर छान झाली. आता या ठिकाणी आपण त्यात वेलची पावडर आणि जायफळची पावडर टाकणार आहोत, त्यामुळे छान सुवासिक येतो आणि चवसुद्धा सुंदर लागते. आता ह्या आपण एवढी खीर आपल्याला जर खायची नसेल तर ही अशीच खीर आपण फ्रीजमध्ये 3-4 दिवस काढून ठेवू शकतो आणि नंतर दूध घालून खाऊ शकतो. तर मी एवढी खीर आम्हाला आता लागणार नाही, तर मी यातली थोडी खीर काढून ठेवणार आहे आणि नंतर दूध घालणार आहे. अशी खीर आपण नंतर जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हा त्यात दूध घालून, गरम गरम दूध घालून वाढवू शकतो. हे बघा, आपले कानोले पण खूप छान सुंदर झालेले आहे गरमागरम. त्याबद्दल आपण ते काढून घेऊ आणि सर्व करूया. थोडे गार होऊ देऊया, म्हणजे ते छान निघणार. हे बघा, आपण एका आपल्याला जेवढी लागणार आहेत तेवढी खीर काढून घेतलेली आहे आणि त्यात आपण दूध घालणार आहोत. दूध पण गरम करून गार केलेलं घालायचं आहे आपल्याला.
असं न तापवता दूध घालायचं नाही, थोडं हे गार होऊ द्यायचं, नाही तर दूध नासण्याची शक्यता असते. आणि यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला त्यात चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण गोडाच्या ह्याच्यात थोडं चवीला मीठ पाहिजे, नाही तर ती खीर पानचट लागते. हे बघा, एक सेकंद उकळी आली की आपण काढून घेणार आहोत आणि खाली उतरल्यावर मीठ घालायचं आहे. आपली खीर रेडी आहे आणि कानोलेसुद्धा रेडी आहे. आपण सर्व करूया. आपली छान गव्हाची खीर रेडी आहे गरमागरम. त्यात आता आपण खाली उतरायला मीठ घातलं आहे चिमूटभर. आता ती सर्व करूया. आपला नागपंचमीचा खीर कानोल्याचा नैवेद्य रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा प्लीज. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.